बाजारापेक्षा जास्त अशी पदर असलेली खस्ता अशी पॅटीस कशी करायची आहे तर बघू शकता, याला पदर अगदी खारीसारखे सुटतात आणि ही पॅटीस एकदा जर खाल्ली ना तर तुम्ही अशाच पद्धतीने प्रत्येक वेळेस नाश्त्याला हीच पॅटीस कराल. तर ही पॅटीस कशी केली आहे त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण करणार आहे चटपटीत अशी खस्ता पॅटीस. तर त्यासाठी ना इथं 2 चमचे मी धणे घेतलेले आहेत आणि हे अख्खे धणे घेतलेले आहेत. यामध्ये 1 चमचा बडीशेप घालायची, आल्याचा तुकडा घालायचा आहे, हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि हे ना आपल्याला बारीक असं क्रश करून घ्यायचं आहे. तर हे तुम्ही मिक्सरला सुद्धा वाटून घेऊ शकता, पण मिक्सरला बघा अगदी भरडं करता येत नाही, त्यासाठी इथं मी खलबत्त्यामध्ये घातलेले आणि खलबत्त्याची चव आहे ना खरंच खूप छान लागते, म्हणून इथं खलबत्त्यात घातले. आता हा जो लसूण आपण घातला आहे ना तो लसूण आहे ना आपल्याला एकदम बारीक करायचा नाही, फक्त असा चेचून घ्यायचा आहे थोडासा, त्यांची आहे ना चव या पॅटीसमध्ये छान लागते. आता हा मसाला आपला तयार झाला आहे, हा मसाला आपण साईडला ठेवूया आणि त्यासाठी आपल्याला पीठ कसं मळायचं ते बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा इथं मी 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे. आता तुम्ही 1 वाटी मैदा आणि अर्धा वाटी रवासुद्धा घेऊ शकता, पण मी इथं ना 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये 2 चमचे बारीक रवा घातला आणि 1 चमचा बेसन घातलेले आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा जितकं व्यवस्थित असं मिक्स कराल ना तितकाच व्यवस्थित असं बाइंडिंगसुद्धा चांगलं येतं आणि जी खारी आपण बनवतो ना त्याला लेअरसुद्धा चांगल्या पडतात. आता यामध्ये ना मी तेल घातलेले आणि तुम्ही तेलाऐवजी रूम टेम्परेचरवरचं तूपसुद्धा घालू शकता. आता तेल घातल्यानंतर हे तेल आहे ना आपल्याला ह्या तिन्ही पिठांना चांगलं चोळून घ्यायचं आहे आणि याचा आहे ना मुटका झाला पाहिजे आणि तो मुटका आहे ना सहज असा सुट्टासुद्धा झाला पाहिजे. आता इथं चवीनुसार मीठ घालूया आधी. आता यामध्ये काही बेसिक मसाले घालायचे, ते इथं आहे ना चिली फ्लेक्स घेतलेले, काळी मिरे पूड घेतलेली आहे आणि हे यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं ना मी वापरणार आहे पाणी. आता 1 वाटी मैदा होतं तर त्यासाठी ना आपण 1 वाटी पाणी घेतलेले आहे ना, 1 वाटी आपल्याला पाणी यातलं आहे ना पाणी शिल्लक राहणार आहे का, कारण आपण यामध्ये ना पिठाचं मोहन घातलेले, सॉरी तेलाचं मोहन घातलेले, त्यामुळे ना पाणीसुद्धा जास्त लागत नाही. आणि हे पीठ आहे ना आपल्याला थोडंसं कडक मळून घ्यायचं आहे, कारण यामध्ये आपण रवा घातला आहे तो सुद्धा चांगला फुलला गेलेला पाहिजे. आता यावर झाकण ठेवूया आणि एक 15 मिनटं साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण याचं जे स्टफिंग आहे ना ते कसं करायचं ते बघूया. तर इथं कढई ठेवली आहे गरम करायला, यामध्ये आपल्याला घालायचं आहे फक्त 1 चमचा तेल.
आता तुम्ही ना इथं कोणतंही तेल वापरू शकता बघा. आता इथं आहे ना मी मोहरी घातली आहे पाव चमचा, यामध्येच पाव चमचा जिरं घालायचं आहे आणि जो आपण तयार केलेला मसाला होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. एखाद दुसरा मिनिट आहे ना परतून घ्यायचं आहे आणि या मसाल्याचा ना रंग आपल्याला चेंज करून द्यायचा नाहीये, फक्त मसाल्यातून आहे ना हलकासा वास आला पाहिजे, कारण आपण यामध्ये ना धणे आणि बडीशेप ही कच्ची वापरली होती म्हणून. आता इथं आहे ना पाव चमचा हळद घातलेली आहे, बेडगी मिरचीचं लाल तिखट घातले, तर आपण यामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे म्हणून बेडगी मिरची घातली आहे मी. तुम्हाला नाही घालायची स्किप केली तरी हरकत नाही. आता यामध्ये घालूया एक उकडलेला बटाटा. तर इथं आहे ना मी 2 घेतलेले आहेत आणि हे बटाटे आहेत ना हातानेच असे कुस्करून घालायचे आहेत आपल्याला, अगदी बारीक किसून वगैरे घ्यायचे नाहीये. असे किसून हाताने फोडून घातले ना तर त्याची चव छान लागते, म्हणून हाताने तोडून घालायचे. आणि थोडे थोडे मोठे असे असले ना तर पॅटीसमध्ये सुद्धा बघा पॅटीस असं भरगच्च दिसतं म्हणून. आणि जर आपण किसून घेतले ना तर पॅटीस आहे ना बसकं दिसतं. आता इथं आहे ना पाव चमचा आमचूर पावडर घातलेली आहे, थोडंसं सेंधव मीठ घातलेलं आहे, याने आहे ना चटपटीत अशी चव लागते पॅटीसला. आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता इथं एक वाटी घेतली, यामध्ये आपल्याला 3 चमचे मैदा घालायचा आहे आणि यामध्ये घालायचे घरातलं तूप. आता तूप बघू शकताय थंडीमुळे जास्त असं घट्टसर झालेलं आहे, तर त्यासाठी ना मी थोडंसं तूप आहे ना तुम्ही इथं गरम करून घेतलं ना तरी हरकत नाहीये. आणि हे चांगलं फेटून घ्यायचंय या मैद्यामध्ये. त्याने काय होतं, जे आपलं आपण ह्याचा जो साठा लावणार आहे ना त्याने पदर चांगले ओपन होतात म्हणून. आता पीठ चेक करूया, तर बघा पीठ सुद्धा चांगलं असं मुरलेलं आहे. आता पीठ थोडंसं मळून घ्यायचं हाताने, कारण जर याला क्रॅक्स वगैरे असतात ना त्यासुद्धा निघून जातील. पोळपाटावर चांगलं असं मळून घ्यायचं आणि याचे मी करणार आहे 3 गोळे. आता इथं चाकू घेतलाय आणि या चाकूने आहे ना याचे समान 3 भाग करून घेणार आहे मी. आणि हे 2 भाग आहे ना साईडला ठेवायचे आणि ह्यातला एक भाग आहे ना तो साईडला ठेवायचा आणि हे 2 गोळे आहेत ना ते घेतलेत मी. आता यामध्ये वापरणार आहे मी फूड कलर. तर तुम्ही आहे ना डायरेक्ट पावडर आहे ना पावडर फॉर्ममध्ये किंवा लिक्विड फॉर्ममध्ये मिळतो बघा, लिक्विड फॉर्म जरी वापरला ना तरी हरकत नाही, पण मी इथे आहे ना पावडर फॉर्ममध्ये घेतला आणि आता यामध्ये ना थोडंसं तेल आणि पाणी मिक्स केलेलं आहे, त्याने कलर व्यवस्थित असा बसला जातो, पिठाला लागला जातो. आता हे मळून घेऊया. आणि बघा आता तुमच्याकडे जो कलर अवेलेबल असेल ना तो तुम्ही घालू शकता, पण माझ्याकडे जो होता ना तोच घातलाय मी. इथं हिरवा घेतलाय आणि हा पिवळा घेतलेला आहे. तर हा दोन्ही कलर आहेत ना आपल्याला व्यवस्थित असे लावून घ्यायचे पिठाला. आणि हे तीन गोळे बघा मी इथं करून घेतलेले आहेत. आता हे तिन्ही गोळे आहेत ना आपल्याला एकसारखेच असल्यामुळे अगदी पातळसर लाटून घ्यायचा आहे. तर पहिला गोळा मी घेतलाय व्हाईट कलरचा आणि याची ना आपल्याला जितकी पातळ लाटता येईल ना तितकी पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. आता मी ही पोळी लाटस तोपर्यंत आहे ना तुम्ही मला सांगा माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या शहरातून बघताय, कुठल्या कंट्रीतून बघताय आणि चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटतो आणि हा व्हिडिओ आहे ना तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. कसं आहे ना, नाश्त्याचा प्रकार म्हटलं ना की तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा आलेला असतो. थोडंसं वेगळं आणि चटपटीत खावंसं वाटत असेल आणि अगदी कलरफुल जर करावंसं वाटत असेल तर एकदा या पद्धतीने नाश्ता तुम्ही नक्की करा. आता जो साठा केला होता ना तो साठा आपल्याला एकसारखा याचा थर देऊन घ्यायचा आहे, कुठेही जाड पातळ थर द्यायचा नाहीये. तर इथं थोडं बघा मी हा साठा आहे ना माझा जास्त असा आळला होता, घट्ट झाला होता, म्हणून थोडासा आहे ना मी गरम करून घेतलाय. आणि असा गरम करून घेतला ना तरी हरकत नाहीये. कसं आहे ना, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये साठा पटकन तयार होतो, पण थंडीमध्ये ना साठा लवकर तयार होत नाही, त्यासाठी तुम्ही थोडासा गरम करून घेतला तरी चालतो. आता इथं आहे ना थोडासा मैदा असा भुरभुरून घेणार आहे यावर मी. आणि जो दुसरा थर होता ना, दुसरीचा पोळी होती ना, ती आपल्याला यावर ठेवून घ्यायची आहे. आता जी पहिली पोळी होती ना ती बघा पिवळ्या रंगाची होती आणि दुसरी जी पोळी लाटली आहे ना ती व्हाईट कलरची आहे, ती मध्ये ठेवून घेणार आहे मी. आता ही व्यवस्थित अशी ठेवून घेतली ना की यावर परत साठा लावून घ्यायचा आहे. आणि साठा बघा मी हाताने लावते, ब्रशचा अजिबात वापर केलेला नाहीये. तुम्ही ब्रशनी पण लावू शकता किंवा साठा न करता तुम्ही आहे ना डायरेक्ट तेल ब्रशनी आहे ना फिरवून नंतर मग त्यावर आहे थोडासा मैदा किंवा तांदळाचं पीठ आहे ना ते सुद्धा भुरभुरू शकता, त्याने सुद्धा आहे ना लेअर आहेत ना छान अशा ओपन होतात.
आता यावर मी आहे ना तिसरी पोळी ठेवणार आहे, म्हणजे कलर हिरवा. आणि हे जे आपण साठ्याचे किंवा तळणीचे पदार्थ करत असतो ना तर त्यामध्ये ना खरंच घाई गडबड कधी करायची नसती. जितके व्यवस्थित आणि शांत चित्तेने आपण हे पदार्थ करतो ना तितकेच बघा खायला तितकेच रुचकर लागतात आणि अगदी मनासारखे हे पदार्थ होतात. तर आता जो राहिलेला बघा साठा होता ना तो मी याला सगळा लावून घेतलाय आणि जो साठा केला होता ना तो सुद्धा बरोबर झालेला आहे. जर 3 पोळ्या असतील ना तर त्यासाठी ना 3च चमचे मैदा घ्यायचा आहे आणि 2 चमचे तूप घ्यायचं आहे. आणि हे व्यवस्थित असं बघा साठ्याचं प्रमाण असले ना तर साठा वायासुद्धा जात नाही. आता याची ना आपल्याला जितका घट्टसर रोल करता येईल ना तितका घट्टसर असा रोल करून घ्यायचा आहे. आणि हा रोल आहे ना आपल्याला थोडा थोडासा लांबवत जायचा आहे, त्याने ना याचे पदर चांगले ओपन ओपन होत जातात. आता मी तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये दाखवते बघा, अगदी व्यवस्थित असा याचा दाबून दाबून रोल करून घेते. आता याचे ना आपल्याला कट मारायचे, तर कट बघा मारत असताना 1 इंचाच्या पुढे आपल्याला कट मारून घ्यायचे. तर व्हिडिओत बघा तुम्हाला स्पष्ट दिसत असेल, अशी कट मारून घेते मी. आणि याचे ना लेअर बघा किती छान असे ओपन झालेले आहेत. आणि असे सगळे मी कट मारून घेते. आता यातला आहे ना एक गोळा घ्यायचा आहे आणि जे आपण कटिंग केलेला भाग होता ना तो वरती ठेवायचा आहे, किंवा तुम्ही आहे ना डायरेक्ट रेशिओ आहे ना त्यात तो सुद्धा लाटू शकता. आणि आपल्याला आहे ना याला आहे ना अगदी पातळसर लाटून घ्यायचंय आणि अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचंय, त्याने आहे ना पदर चांगले ओपन होतात. आता यावर घालायचे केलेलं स्टफिंग, तर मी इथं करणार आहे ना त्रिकोणी करणार आहे, तर त्यासाठी ना इथं मी काय करणार आहे चाकू घेणार आहे. आणि हे पहिल्यांदा स्टफिंग आहे ना तर व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे आपल्याला, कारण एका जाग्यावर व्यवस्थित असं बसलं ना तर त्याचा आकार आपल्याला व्यवस्थित पाडायला येतो. इथं चाकू घेतलाय आणि याचा आहे ना आपल्याला स्क्वेअर करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला बघा व्हिडिओमध्ये दिसत असेल, याचा स्क्वेअर करून घेतलाय मी. आता जर तुम्ही म्हणाल की मिश्रण ठेवायच्या अगोदरच केलं असतं तर कसं होतं ना, आपण हा गोल आकार केलाय त्याच्यामुळे लवकर लक्षात येत नाही, म्हणून मी असं केलंय. पहिल्यांदा मिश्रण ठेवून घेतलं आणि मग त्याचा स्क्वेअर करून घेतला. आता थोडंसं इथं पाणी लावून घेणार आहे, कारण आपण घट्ट गोळा मळून घेतला होता म्हणून.
आता याचा आहे ना आपल्याला त्रिकोण असा करून घ्यायचा आहे. तर बघा अगदी शांत चित्तेने इथं मी व्यवस्थित असं करून दाखवलंय. आणि जे नवीन करणारे असतील ना ते सुद्धा फसणार नाही, तितका व्यवस्थित असा हा पॅटीस लागतो. आणि शिवाय बिना पावाचा केलाय आपण. जर कधी पाव घरामध्ये उपलब्ध नसतील ना तर त्यावेळेस तुम्ही असे पॅटीस एकदा करून बघा, खूप आवडतील आणि तुमची तारीफ केल्याशिवाय राहणार नाहीत, इतका चवीला सुरेख लागतो. आणि इथं तेल गरम करून ठेवले, करायला ठेवले मी, त्यामध्ये ना आपल्याला हे पॅटीस घालून घ्यायचे. आता तेलाचं टेम्परेचर आहे ना हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण का आपण अगदी कडकडीत तेलामध्ये जर हे पॅटीस टाकले ना तर ते अजिबात लेअर ओपन होत नाहीत त्याच्या. आणि तेल आहे ना शक्यतो कोणताही तळणीचा पदार्थ करताना तेल पहिल्यांदा गरम करून घ्यायचं आणि मग गॅसची फ्लेम ही लो करायची. त्यामुळं काय होतं ना तेलाचं टेम्परेचर हे कमी होतं आणि घातलेला पदार्थ आहे ना आपला तो जळला जात नाही.
तर एकदा या पद्धतीने करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका.
आणि अगदी हलक्या रसावर सुद्धा भाजला जातो.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका. आणि बेल आयकॉन दाबल्यानंतर जे ऑलचं चिन्ह असते ना ते नक्की दाबा. त्यामुळं काय होतं ना माझ्या नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येत जाईल. चला तर मग.